त्याचबरोबर हे पण सांगायचं आहे का हे जे ल जेवढे लग्नाचे फंक्शन्स असतात ना, हळदी, मेहंदी, लग्न, सत्यनारायण पूजा, देवदर्शन, हे एवढे सगळे फंक्शन्स आपल्या भारतामध्येच होतात, बाहेरच्या कंट्री. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे लग्न घर आहे आणि आज लग्नाचा मांडव टाकणार आहे. जस्ट ते लोक आलेले आहेत आता आणि मेन लग्नाचे जे फंक्शन्स आहेत ते स्टार्ट झालेले आहेत. तर हे सगळं शेअर करण्यासाठी मी तर खूप एक्सायटेड आहे. तर बघा जस्ट गाडी आलेली आहे आणि मांडव कसा असणार आहे, कारण की आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल का पाऊस खूप चालू आहे, तर वॉटरप्रूफ आम्ही मांडव टाकणार आहोत. आज आता संध्याकाळी आता सकाळची दुपारी तिथून आल्याच्या नंतर जेव्हा शूटिंग होईल दुपारी सतरा तारखेला टाकणार आहे. सगळं सामान हळूहळू ते काढताय आणि त्यांना सांगितलं मध्ये पाहिजे. उमेश गाडी काढून घे ना, उमेश उमेश गाडी घे काढून. उमेशला सांगितलं गाडी काढून घे, थोडं पुढे लाव ना, ते चालत नाही ना ते, आता पुढे लावून दे तिला ढकलून एकदम कोपऱ्यात तिकडे दे लावून त्या साईडला जागा नाही ना इथे ॲक्च्युली. आणि मम्मीला मी स्पेशली सांगितलेलं आहे का किचनमध्ये अजिबात बिझी राहायचं नाही, नाही तर मम्मीचं कसं किचनमध्येच कंटिन्यू राहायचे ते नाश्ता जेवण. तर आता मावशींना बोलवलेलं आहे स्वयंपाकासाठी, जेवढे दिवस आम्हाला लागणार तेवढे दिवस, आणि मेन्यू पण डिसाईड होत आहे कोणत्या दिवशी काय बनवायचं. आता मम्मीचं तेच बोलणं चाललं आहे आणि चा चारी बाजूला चारी कामं चालू आहे. मंडपचं पण काम चालू आहे, इथे मम्मीचं पण वेगळं काम चालू आहे, शैलेश पण रेडी झालेला आहे. मनोज पण सांगत आहे त्यांना आता
स्लोप मध्ये करणार आहे का? स्लोप मध्ये करायचं का असं? पाणी जायला का?
हो, मग नाही तर पाणी वर राहील ना.
आणि आता कवर कसं करणार आपण खाली?
हे कवर राहणार
इथनं हेच कवर राहणार.
इथून कवर, इथून आड आडवं.
नाही नाही, आपण थोडंसं ठीक आहे, मग हे ओपन राहू द्या. पुढून पण ओपनच लागणार पाहिजे.
बॅग फक्त बॅग राहणार.
अरे ताडपत्रीचं सांगून दे उमेश, उमेश ते नाही, खालचं खालचं ताडपत्रीचं, कारण की मी त्याला पहिलेच बोलली होती ताडपत्री असलं का मग काय आपल्याला लग्नाचं विधी करतात, कारण मातीमध्ये नाही करू शकत नाही का आपण.
फेकली का ना? झालं तर उचलणार नाही, तसंच राहील ते वापस. म्हणजे तुम्ही साफ करून द्या म्हणजे.
पाणी टाकून देऊ ना त्याच्यावर.
नाही, कारण आपण जितकं येण्या जाणं करणार ना तर चिखल चिखल होतो
हां,
बघू, ते साईडला काहीतरी आम्ही करू ते पाय पुसण्यासाठी वगैरे.
त्याचं.
आणि काय होईल आता, माती माती होईल खूप ना, आणि बाकीचं काय करता येणार नाही.
त्याच्या खाली कॉकच्या समोर सीट दाखव.
काय रे, काय म्हणतो, काय म्हणतो? एक्सायटेड?
हा,
हां, मग छान दिसतोय. हां, चांगला दिसतोय एकदम मस्त कुर्ता बिर्ता, लग्नाचा मांडव तुझा.
चांगलं दिसतंय.
हां,
काय झालं बाबू? काय झालं? पप्पाकडे जायचं?
अरे परिबेलाचं पण आवरायचं आहे.
नाही, मूड नाही तिचा, मूड नाही.
आवरायचं तुला, छान छान फ्रॉक घालायचा ना आज. मी माझं अगोदरच आवरून घेतलं सकाळीच आणि मी सकाळीच उठले होते. मला माहिती होतं का वेळेवर ना खूप गडबड होते, तर मम्मीला म्हटलं मी अगोदर तयार झाल्याच्या नंतर मग ज्या ज्या गोष्टी आहेत तू करून घे. ऑलरेडी आम्ही तर लिस्ट करूनच घेतो. आता मावशींचं हे एक काम होऊन गेलं, मांडवचं एक काम होऊन गेलं आणि शैलेशला पण सांगितलं तू अगोदर रेडी हो, आता परिबेला आवर आवरायला जाणार आहे, मनोजला पण म्हटलं तुम्ही पण आवरून घ्या. तर ते झाल्याच्या नंतर मग कसं दुपारचा स्वयंपाक, जेवणं, त्याच्यानंतर आपले घरातले जे देव आहेत ते पण उजवून आणायचे आहेत, तर ते पण सोनाऱ्याकडे द्यायचे आहे. तर ही सगळी कामं बाकी आहे आणि आज संध्याकाळीच ही कामं करायची आहे आणि तसं मी शेअर करणार तुमच्यासोबत. तर आणि प्रत्येकाची मला असं वाटतं मी हळदी कुंकवाच्या वेळेस पण सांगितलं होतं आणि आता पण सांगते, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. काय गं?
नका यायचे ते मग लग्न, आमचं लग्न,
वरचे पाईप बांधायला पाईपच जाणार नाही, बरोबर आहे रास्ता.
लग्न, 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 लग्न.
अगं आहे, पण ते कुठं ठेवलं ते माहित नाही ना. कुठं ठेवलं ते माहित नाही ना.
आणि आज खरंच लकी आहो असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण की बघा ऊन पडलेलं आहे आणि मग बाकीच्यांना ऊन आहे आणि वातावरण चांगलं आहे, त्यामुळे मग कसं सगळ्यांना कामं करायला सुद्धा सोपी.
पाईप काढतो.
आपल्या भारतामध्ये एक खरंच खूप चांगली गोष्ट आहे का असं काय फंक्शन वगैरे असलं ना तर आजूबाजूचे ना खूप सपोर्टिव्ह असतात. आता तुम्ही बघू शकता आमचे जे नेबर आहे त्यांच्या इथे जाऊन तो मांडव वगैरे टाकत आहे आणि ही गोष्ट फक्त आपल्या भारतामध्येच बघायला मिळते. इवन काही काम असेल किंवा असं लग्नघर असेल किंवा असं जेवण वगैरे वाढायचं असेल तर आजूबाजूचे लगेच लोकं येतात, जेवण वगैरे वाढतात, हेल्प करतात. तर हे सगळं आपल्या भारतामध्येच बघायला मिळतं आणि त्याचा आनंद वेगळाच असतो. त्याचबरोबर हे पण सांगायचं आहे का हे जे ल जेवढे लग्नाचे फंक्शन्स असतात ना, हळदी, मेहंदी, लग्न, सत्यनारायण पूजा, देवदर्शन, हे एवढे सगळे फंक्शन्स आपल्या भारतामध्येच होतात. बाहेरच्या कंट्रीमध्ये होत नाही. तिथं तर फक्त एंगेजमेंट असते, नाही तर फक्त लग्न असतं. ते लग्न पण एकदम शांततेत असतं. कोणाच्याच लग्नाला म्हणजे कोणत्याही फंक्शन्सला मला नावं नाही ठेवायची, पण कसं प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. पण आपल्या इथं कसं असं नाचणं वगैरे, हळद वगैरे सगळं असतं ना, तर हे सगळं आपल्या इथंच असतं आणि त्याची मजाच मस्त वेगळी आहे की नाही.
इथे नाश्त्याची पण तयारी चालू आहे. इथे आता पोहे बनवत आहे आणि इथे चण्याची भाजी आहे ना मम्मी दुपारच्या जेवणामध्ये काय आज?
हा, भाजी करूया, पुरी करूया, खीर करूया.
हां,
ऊन छान पडलं ना?
हो ना.
तीन चार दिवसच ऊन पाहिजे. हा ना?
हे तू गळं खाल्ले तू ऑलरेडी ना, तू परत नाही खाऊ.
दिलं दे ना, नसते मला नाही दिले. तू उठे वाटलं तर नंतर.
सगळे आता नाश्ता करत आहे. नाश्त्याला बनवलेले आहे पोहे. बेला चल नाश्ता करून घे बाबू थोडासा.
नाही, मी
नको का बरं?
तिथून नको काढू, तिथून काढलं
हा पाईप निघाला का तो? कोणता आहे तिकडे ना?
व्हाईट टेप सांगते.
ठीक आहे.
हे घे, हे लावून दे ना. हे नवीन जे आणलं होतं आपण, दाखव तोरण शैली एक वेळ पूर्ण असा.
दाखवतो.
हां हो, हे बघ सुंदर आहे, लावून दे आता. आहे का तिथं होल नाही ना?
त्याला लावायला बघावं लागत मम्मी.
हा असेल त्याला ना.
इथं काय डान्स करायचे
हां आहे आहे, स्टिक आहे त्याला, बसायला पाहिजे ते व्यवस्थित.
बस ना.
अगोदर ताडपत्री टाकतो. हे बघा ताडपत्री अगोदर टाकलेली आहे आणि त्यानंतर हा मांडव. जेवण तयार होत आहे. इथे मसाला फ्राय होत आहे, इथे चण्याची भाजी करताय तुम्हाला सांगितले. तर इथे खीर बनते ना? हो, इथे खीर आणि त्याच्यासाठी हे ड्रायफ्रुट्स काढून ठेवले. आज पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. खीरपुरीचा असणार आहे नैवेद्य. मग चण्याची भाजी, भात, चपात्या हे आता हे तर सगळं असणारच आहे मेन्यूमध्ये हे आहे. आणि शैलेशला सांगते छान पप्पाला आता दिवा लाव, अगरबत्ती लाव आणि त्यांना नमस्कार कर. आज त्यांना ना आता त्यांची कमी खूप आम्हाला जाणवते, त्यांची खूप आठवण येते आज पप्पाची. असले असते तर मस्त एन्जॉय केला असता. ॲक्च्युली हे जे काम आम्ही करत आहोत आता, आमची जी लगबग चालू आहे तर ती पप्पाची लगबग असली असती तर त्यांची इतकी धावपळ झाली असती. पण आता ते जिथे पण आहे ते आम्हाला तिथून बघत असतील आणि शैलेशला आशीर्वाद देत असतील. आणि आम्ही असं समजतो का ते आमच्यासोबतच आहे, आमच्या आजूबाजूलाच आहे या कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी. तर मिस you पप्पा.
दिवा घे, दिवा अगरबत्ती घे आणि मी दिवा आणून देते तुम्हाला. पप्पाला आता दिवा, अगरबत्ती आणि ही जी टावेल टोपी आहे ना पप्पासाठी आहे. आणि पत्रिका अगोदर जेव्हा पत्रिका छापून आलं होतं ना तर तेव्हाच पप्पा जवळ, पप्पा पुढे ही पत्रिका ठेवली होती मी.
तुम्हाला पण करायचं ना?
नमस्कार नमस्कार. हो.
Chocolate ice cream.
जिथे पण असतील पप्पा त्यांचा आशीर्वाद आमच्या सोबतच आहे. शैलेशला बघत असतील ते आणि हा जो कार्यक्रम आहे तो पण बघत असतील ते. मांडव टाकला आहे आणि फक्त एवढंच आहे का हा जो मांडव आहे तो थोडा स्लोपमध्ये आहे, कारण की पाऊस जर पडला तर जे पाणी आहे ना ते त्या साईडला जायला पाहिजे, त्यामुळे मग हा जो मांडव पूर्ण स्लोपमध्ये ठेवला. आणि बघ आता त्यांची फिटिंग वगैरे चालू आहे, लाईट्स पण त्यांनी लावलेले आहे. आणि फक्त जे खाली जी ताडपत्री वगैरे असेल तर ती आपण उद्या संध्याकाळी जेव्हा हळद असेल तेव्हा मग संध्याकाळच्या वेळेस मग आपल्याला खाली टाकता येईल.
ती पहिली तिकडनं आण ना इकडे. इकडे जवळ जाईल.
स्वयंपाकामध्ये काय काय तुम्हाला दाखवते. इथे चना बटाटा, इथे आहे खीर, खीर बनवलेली आहे, इथे आहे भात आणि इथे आहे पुऱ्या. तर आता जेवण गरम करते मी, जेवण करायला बसतो. दीड वाजलेला आहे आता.
तर दुपारी तुम्हाला सांगितलं मी मांडव टाकलेला आहे. हे बघा, पूर्ण मांडव असा आहे आणि हे पूर्ण असं कव्हर केलेलं आहे. बघा, हे पूर्ण असं कव्हर केलेलं आहे. काय एक एक दीड तास लागला त्यांना हे सगळं करायला. आणि खाली सुद्धा आता ताडपत्री टाकायची, पण तुम्हाला सांगितलं पाऊस नाही ना, त्यामुळे ना जास्त ओलं झालेलं नाहीये. आणि पाऊस जरी आला ना तरी पण काही एवढा लागणार नाही, कारण की चारी बाजूने आपण यांना पूर्ण कव्हर करून घेतलेलं आहे. आणि बघ हां,
मग हे वॉटर प्रूफ आहे.
काय पण असेल तिकडे किडे वगैरे.
तर इथे चेअर्स ठेवलेले आहेत आणि आपण टेबल सुद्धा मागवले टेबल्स सुद्धा मागवलेले आहेत. पण इथे ना जास्त खूप टेबल असं मावणार नाहीये मला, सर चार का पाच टेबल मावणार आणि आपण डीजे वगैरे मागवू तर त्याच्यासाठी वेगळे टेबल्स लागणार.
ते आपण काल गेलो होतो ना, त्याचे इथेच यावं.
आता बघूया. हां, तर आता बघूया डीजे या साईडला लावायचा आहे का त्या साईडला, बघूया आता जसं सूट होईल तसं. तर असं आहे. आणि चला आता तुम्हाला माहीतच आहे लग्न समारंभ आहे, तर मम्मीला मी किचनमध्ये जायला नाही सांगितलं अजिबात. त्यांना किचनमध्ये तू बिझी राहायचं नाही, कारण की किचनमध्येच पूर्ण दिवस निघून जातो आणि ती ना इतकी दमून जाते. म्हणून मग तिला म्हटलं नाही, स्वयंपाकासाठी मावशीच लावायची. आणि आता बघा स्वयंपाकासाठी मावशी आहे, त्यामुळे मम्मीला ना बाकीच्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देता आलं. आता स्वतःसाठी टाईम तिला मिळाला, मेहंदी काढायला बसली ती, बाकीच्या स्वतःच्या ज्या गोष्टी आहे, पॅकिंग आहे, त्या गोष्टी तिला करायला मिळाल्या.
कटर
त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त देव उजळायला टाकायचे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी अरेंज करायच्या आहे त्या त्यासाठी सुद्धा तिला वेळ मिळाला. नाही तर मम्मी आणि मी किचनमध्ये असायचो, म्हणजे याच्या अगोदरचं सांगते मी, पण मग बाकीच्या गोष्टींकडे बघण्यासाठी पण आहे ना अशी खूप धावपळ व्हायची आमची. तर स्वयंपाकामध्ये काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते. इथे आहे वांगे बटाट्याची भाजी मस्त, इथे आहे भात, दुपारची चण्याची भाजी आहे, चपात्या आहे, पापड आहे, लोणचं आहे. थोड्या वेळ जेवण करायला बसू. ॲक्च्युली मनोजला खूप भूक लागली, त्यांना म्हटलं व्हिडिओ एंड झाला का लगेच मी तुम्हाला वाढते. आणि मम्मीच्या हाताचं आपण नेहमीच खातो, पण आहे ना दुसऱ्याच्या हाताचं सुद्धा आपल्याला छान छान खायला मिळतं. हा मांडवाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. छोटा व्हिडिओ असेल मला माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.